नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल स्वागत करतोय. मी प्रभादेवी जाता जाता आमका दादरला शिवाजी पार्कला प्राणी संग्रहालय दिसला, म्हणून म्हणून बघूया म्हणता ते काय कसले कसले प्राणी आहेत त्या बघितलं तर गेटच्या एंट्री आत गेटने एंट्री केल्यावर आमका ही झाडा दिसली. झाडा फुलझाडा होती, सगळी शोची झाडा होती, कुंडे होते, बरण्या होते. आणि त्याच्यानंतर पुढे समोरच एक पक्षी दिसलो. तुम्ही म्हटलं अजून पुढे गेलो तर पक्षी होतो. त्या पक्षीचं नाव काय त्या माका माहीत नाही. बघा पक्षी, तर तुमका माहिती असला तुम्ही कमेंट करून सांगा. नंतर या उजव्या साईडला मासे दिसले. मासे बघता बघता पुढे पुढे आतल्या खोलीत गेले तर ह्याच्यावर सगळे सगळे मासेच मासे होते. हे बघा मासेच मासे होत. आणि माशांची नावं काय एवढी आपल्याला माहिती नाही. हे बघा हे कोणते कोणते मासे तुमका माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा हे शार्क अस शार्कच वाटतं. हे असलं शार्क आमच्याकडे पण होते, आम्ही पाळलेलो. हे बघा इथे लाल हा कटाचो टायगर असतो लो. हे बघा काळू मासो हा हैसर. हेका काय म्हणतात तर कमेंट करून सांगा. हे बघा मासो झाडाच्या मागे लपलो हा. हे पांढरे शार्क आहेत. हे बघा पांढरे शार्क. हे कासव कौलावर बसला एका जाग्यावर, हलना बिलना नाही, एका जाग्यावर अगं. हे बघा हे मासे काळे मासे आहेत. हो बघा केवढो मोठो साप आहे सर. ह्या सापाक कसं खंयचो साप हा तो माका माहीत नाही. बघा कमेंट करून सांगा खंयचो साप हा तो. ह्या सापाक बघता बघता मी दुसऱ्या सापा दुसऱ्याच्याकडे लक्ष गेलो, काचेकडे बघूक गेले थंयसर कोणतो साप हा तो. हे बघा दुसऱ्या काचे लक्ष साप बघत आहे. बा साप बघता माझ्या पुढ्यातच साप होतो. मी घाबरले पटकन, दचकले एकदम अचानक साप पुढ्यात म्हटल्यानंतर. हे बघा केवढो मोठो साप हा तो. या सापाक काय खंयचो सापाचं नाव काय तर तुमका माहिती असला तर सांगा जरा कमेंट करून. हे बघा कसो हा तो बघा, खाऊन पिऊन सुस्त पडलेलो हा.
हे बघा, आता ही कोणची ह्याचे कुठचे प्राणी आहेत, पक्षी आहेत ते बघा. हे बघा, हे ससे आहेत. ससे एकदम सु खाऊन पिऊन वांग्याची कापा खाल्ल्याने सुस्त पडले आहेत, एकदम झोपले आहेत. हे बघा, भरपूर ससे आहेत हयसर. हे बघ कशी बसली आहेत. ही बदकत काळी, ही सफेद बदकत. हे बघा, दोन काळी बदका चर चरतत, काय काय शोधतत दाणे. अजगरा आर आरको पडलेलो आहे सर खाऊन पिऊन. हो बघा, एक तसं पडून रवलो. असे वाटते प्लॅस्टिकचे तसे वाटतात. हे बघा, जवळून दाखवते. बघा कसलो उंदीरा. हा की जिवंत हा की मेलो तोच कळणार नाही. इथे पोपट हा सफेद कलरचो शांत बसलो आहे लाकडावर. हे बघा, आता तुमका दुसरं पोपट दाखवते. कसं कलरफुल हा कसलो, मी पहिल्यांदाच बघितले. गरुडासारखी चोच आहे त्याका. बघा कसली गरुडासारखी चोच हा. असं असं वाटतं त्याका रंग फासल्यासारखं दिसता. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.